नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मीरा भाईंदरमध्ये, भाईंदर पूर्वेच्या साईबाबा नगरमध्ये मनसेतर्फे बॉक्स क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष, उपशहराध्यक्ष राकेश शर्मा आणि लीलाताई खडसे यांच्याकडून हे बॉक्स क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि आत्ता आपल्यासोबत आहेत या स्पर्धेचे आयोजक आणि आपण यांच्याकडून जाणून यांच्याकडून आपण संवाद साधणार आहोत की कशा प्रकारे हा सामन्याचं आयोजन केलं आहे, कशा प्रकारचे पारितोषिक आहेत, काय चषक आहेत, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. अ, राकेश सर, काय सांगाल, कशा प्रकारे हे आयोजन करण्यात आलं आहे?
असं आहे की आपल्याकडे जे युवा पिढी आहे त्या युवा पिढींसाठी आपण हे आयोजन केलेलं आहे. कारण कसं आहे की मीरा-भाईंदर शहरामध्ये एक तर मैदानाची खूप कमी आहे. लहान पोरं असो किंवा आपले यंग जनरेशन असो, त्यांना खेळायला जागा नाही आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना कित्येक वर्ष प्रभाग क्रमांक तीनमध्ये आपण बॉक्स क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन नेहमी करत असतो. आणि आमचे जे पदाधिकारी आहे, सुशांत राणे साहेब आहे, लीलाताई खडसे असणार, रेश्मा पटेल मॅडम असणार, महेंद्र सावंत आहे, इतर सर्व पदाधिकारी, त्यांनी खूप अ, दिवसापासून ही चर्चा आमची चालली होती की जे युवा पिढी आहे त्यांच्यासाठी आपण काहीतरी खेळ आय आयोजन करावा, म्हणून आपण इकडे ना बॉक्स क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन ठेवलेलं आहे. आपण बघू शकतात की मीरा-भाईंदर शहर असो किंवा मुंबई साईडच्या टीम इकडे आलेल्या आहे. काल पण आपले सात मॅचेस झाले, त्याच्यामधून एक टीम क्रिस इलेव्हन ही फायनलला आलेली आहे आणि आज सुद्धा आठ मॅचेस होणार आहे. आणि आपण बघू शकतात की आम्ही ओम फाउंडेशन व महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे प्रथम पारितोषिक पंधरा हजार व चषक आणि द्वितीय पारितोषिक नऊ हजार चषक, बेस्ट फिल्डर आहे, बेस्ट बॅट्समॅन आहे, बेस्ट बॉलर असा आपण प्राईज ठेवलेला आहे. आणि स्थानिक लोकांचा खूप आम्हाला पाठिंबा भेटलेला आहे. आणि यासाठी आम्ही पुढे पण दरवर्षी ही जी बॉक्स टुर्नामेंट आहे ही आयोजन आम्ही नक्की करणार आहे. आणि ह्याच्या अतिरिक्त आम्ही ओरम जे टुर्नामेंट असते, जी सचिन तेंडुलकर मैदानात आहे, ते पण अ, मे किंवा जून महिन्यात हे आयोजन करणार आहे मोठ्या प्रमाणात. आम्हाला हा जो मार्गदर्शन भेटला, आमचे वरिष्ठ पदाधिकारी आहे जसे अविनाश जाधव साहेब, अ, हेमंत जा हेमंत सावंत साहेब, तसेच संदीप राणे साहेब आणि इतर जे पदाधिकारी वरिष्ठ, त्यांचे जे मार्गदर्शनामुळे आम्ही आज हे मोठं आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनामध्ये आपण बघू शकतात की इकडे किती लोक आपल्याकडे आलेले आहे बघायला टुर्नामेंट, की मनसे चषक हा किती गाजलेला आहे मीरा-भाईंदर शहरामध्ये. आणि आज आपल्याला सांगू इच्छितो की आज मीरा-भाईंदर शहरामध्ये अविनाश जाधव यांचं सुद्धा आगमन होणार आहे. नऊ साडेनऊच्या दरम्यान अ, माननीय आपले ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव साहेब तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपाध्यक्ष सचिन मोरे साहेब यांचं आगमन होणार आहे. तरी आपण बघू शकतात की आता थोड्याच वेळात त्यांचं आगमन होणार. त्या आगमनानंतर आपण प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे, जे फायनलची जी सम चषक आहे तो सुद्धा त्यांच्या हस्तेच देणार देण्यात येणार आहे. तरी मी सर्वांना विनंती करू की आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये इकडे उपस्थित राहावे. धन्यवाद.
नाणेफेकीचा कौल आपल्याला होण्याची आता
नमस्कार, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपविभाग अध्यक्ष रेश्मा पटेल. आज जो प्रभाग क्रमांक तीन मध्ये जो प्रोग्राम ठेवला आहे बॉक्स क्रिकेट बॉक्स क्रिकेट टुर्नामेंटचा, त्याचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटला आहे. मीरा भाईंदरचे ते युवा आहेतच, पण इतर मुंबईचेही युवा आलेले आहेत आणि त्याच्यामुळे क्रिकेटचा खूप छान प्रतिसाद भेटला आहे. आणि हे आयोजक केलेलं आहे राकेश शर्मा उपशहर अध्यक्ष आणि सौ लीलाताई उपशहर अध्यक्ष यांनी खूप छान प्रकारे आयोजन केलेलं आहे आणि खूप छान प्रतिसाद भेटत आहे.